ड्रेस कुणाच्या अंगावर आले? जे चिल्ड्रन्स बघत आहे ब्लॉग तर सगळ्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे. विहानला पण. हे बघा पावडर लावा लागला इथं फरशीत बघून. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आता चाललोय मी सियाला सोडायला, पटकन जाऊन सोडून येतो. आत्ता वाजल्यात करेक्ट 8. होय कोण आले रे सकाळ सकाळवर? एवढ्या मॉर्निंगला कोण उठून आले? ते बघा मम्मी आणि विहान आल्यात झाडाला पाणी मारायला. हाय हे बघा, ही कधी उठलं ग? अरे तू तर झोपला होता, कधी उठला रे? आत्ता आवाज आला मला दीदी सिया, म्हणून म्हणलं वर आहे काय तुम्ही? आलो वर मग. आणि वर आल्यात बघा, किती वातावरण भारी झाले आजचं. गाईज, आज आहे हॅपी चिल्ड्रन्स डे. सो जे जे चिल्ड्रन्स बघत आहे ब्लॉग तर सगळ्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे. विहानला पण, विहानला पण. चला आता सिया जाऊ आता आपण. सिया आली असेल बाहेर, गाडी तर काढल्या. चल जाऊ का विहान? आलो जाऊन येतो लगेच. दीदीला सोडू येतो रे. तू कुठं दीदीला सोडायला? मी आल्यावर तुला फेरी मारणार. हा नाचून दाखव जरा, नाचून दाखव. अरे तुमका लगा के सैया जिला हिले. कुठलं गाणं हे? आज चिल्ड्रन डेचा ड्रेस बघा, आज सियाने हा ड्रेस घातलाय ना. आता इथं मम्मीची आणि दीदी सुरू आहे भाजी निवडायची आणि इकडे विहान बघा खेळायला आलाय. सिया गेल्या स्कूलला. ए काय रे अक्षय कुमार झालायस की, एक पाय वर एक पाय खाली, खिलाडी का खिलाडी. हा मॅडमचं काय सुरू आहे? भांडी गुदगुल्या करायला भांड्यांना. हेच पण लावतेस ना तू? हा ते भांड्यांना गुदगुल्या करायला, तिकडे भाजींना गुदगुल्या करायला. आज थंडी असून उकडत होतं जरा जास्त, म्हणून मी जरा आराम केला आणि त्यानंतर उठलो, आंघोळ करून आलो. आता जरा फ्रेश वाटाले, चहा घेतला प्यायला इकडे बघा. सो आता पप्पांनी सगळं बाहेरचं चकाचक केले, अंगण झाडून घेतले, पाणी मारले. तुळशीचं लग्न करायचे आज, त्यामुळं आता इथं हार वगैरे तयार करणार आहेत सगळेजण मिळून. मम्मीचं काम सुरू आहे. तर इथं तुळशीच लग्नाची तयार सुरू आहे गाईज. रांगोळी काढायला सिया आणि दिदी. विहान बघा कसा बसलाय बघत पप्पा बसे. ते टॉप एक गंगाळा आहे, ते टॉप अंगावर घातल्यावर टॉप पण म्हणत असेल ते आहे ना, कुठं फिरत ते मला चालते चालताना. हे बघा ड्रेस चालताना ड्रेस ड्रेस कुणाच्या अंगावर आले? गाईज बघा, हे बघा पावडर लावा लागला इथं फरशीत बघून. इथं फरशीत दिसते बघा, आहे का? आणि तिथं कोण लावा लागला बघा, कसं कळते याला. हा हुशार आहे की लय पोरगं इकडे वगैरे. ए ए ए लाजा.
लग्नाची तयारी झालेली आहे. नवरा नवरी मंडपात आलेले आहेत आणि मंडळ काय म्हणतात, पाहुणे मंडळी पण आलेत. तर इथं तयारी सुरू आहे सगळ्यांची लग्नाची.
ते लाल आहे की नाही लाल?
घेऊन आला काय दोघीचा हात लावलाय. रांगोळीचं फुलाने सजवायला रांगोळीला. तर पप्पा पंडितजीची भूमिका निभावायला लागल्यात भटजीची. तर गाईज आता आमची सगळ्या तुळशीची लग्नाची तयारी झालेली आहे. आता आम्ही जस्ट लग्न कर आता लगेच लग्न करणार आहे. अतुलना मंगलाष्टिका पण लावल्या. तर इथं मम्मी चला पटकन करून घेऊया.
बॅगमध्ये तर नाही का?
तुळशी विवाह तर झाला, आता आम्ही जेवायला लागलो सगळेजण आनंद वाढायला. सो आज जेवणामध्ये काय तुम्हाला दाखवतो. तर आज जेवणामध्ये आहे भाजी, कढी, भाकरी, राईस आणि बेसन. आणि आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा.